नमस्कार मंडळी, Frezy-Frenzy's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवत आहोत हेल्दी कुरकुरीत भजी. बाहेरून अशी कुरकुरीत आणि आतून खूपच सॉफ्ट. तर अशी स्वादिष्ट भजी होण्यासाठी मी कोणत्या साहित्याचा वापर करणार आहे, कशा पद्धतीने ते साहित्य वापरायचे, त्याची आयडिया मी तुम्हाला नक्कीच देणार आहे.
असा कोवळा पाला घ्यायचा, बघा असा.
आमच्या मागील दारी शेवग्याचं झाड आहे, मी मागे सांगितलं होतं तुम्हाला, तर त्याच्या पानांची आपण भजी बनवत आहोत. मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ह्या पानांचं महत्त्व पटवून दिलं होतं आणि मी अगोदर सांगितल्याप्रमाणे आज आपण त्याची भजी बनवत आहोत. तर आशा करते तुम्हाला माझी ही रेसिपी नक्की आवडेल. व्हिडिओ संपूर्ण पाहत राहा. निसर्गाने आपल्याला अशा बऱ्याचशा गोष्टी आजूबाजूला दिलेल्या आहेत, पण आपण काही वेळेला ह्याकडे दुर्लक्ष करत असतो. आपल्या चॅनलच्या माध्यमातून अशा पौष्टिक रेसिपीज तुमच्यापर्यंत आणण्याचा माझा प्रयत्न नक्कीच असणार.
चला आपण ह्याची मस्त कुरकुरीत भजी बनवूया.
ही सुंदर कोवळी हिरवीगार शेवग्याची पानं मी स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली आहेत. ती एका आपण बोलमध्ये घेऊया. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये ॲड करायचं आहे एक मीडियम साईज कांदा, 2 मिरची, कोथिंबीर आणि एक आल्याचा तुकडा. हे सगळं चॉप करून घ्यायचं, एकत्र चॉप करायचं. आलं चॉप केल्याने जेव्हा ते भजीमध्ये दाताखाली येते ना, काय सांगू, खूप भारी लागते. चवीनुसार मीठ घातलं, 1 टीस्पून हळद आणि 1 टीस्पून गरम मसाला घालायचा. लाल तिखट नाही घालायचं, कारण ऑलरेडी आपण मिरच्या घातलेल्या आहेत. लहान मुलांना देणार असेल तर मिरची घालू नका, त्यांना आवडत नसेल तर. आणि एक छोटा चमचा जिरे घातलेले आहे. जिरेसुद्धा अख्खं घालायचं पावडर घालण्यापेक्षा. आणि त्यानंतर ना काय करायचं, हा जो कांदा, ही पानं आहेत ना, हाताने अशी चोळून घ्यायची. बघा व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे. असं चोळून घेतल्याने काय होते, त्याचा मॉइश्चर बाहेर पडते आणि या मॉइश्चरमुळे ना ह्यामध्ये पाणी घालायची गरज लागत नाही. आता ह्यामध्ये मी चण्याचं पीठ घालत आहे. 2 चमचे चण्याचं पीठ घालायचं. तुम्हाला अंदाज नसेल तर थोडं थोडं करून घाला. आपल्याला घट्ट बॅटर ह्याचं तयार करायचं आहे. यामध्ये मी पाणी अजिबात घातलेलं नाही आहे, तुम्ही पाहत आहात, कारण कांदा आणि शेवग्याच्या पानांचा मॉइश्चर निघालेला आहे, म्हणून अगोदर ते सगळे मसाले चोळून घ्यायचे. हे बघा, असं घट्ट बॅटर होईपर्यंत तेवढं आपल्याला चण्याचं पीठ घालायचं आहे. ह्यावरून ना मला एक किस्सा आठवला लहानपणीचा. तर आत्ता तेल गरम झालेलं आहे, भजी तेलामध्ये सोडते आणि तुमच्याशी गप्पा मारते. तर एक एक करून भजी तेलामध्ये सोडायची आणि भजी सोडताना ना हाताला पाणी लावायचं की ती अलगदपणे हातापासून अलग होते. असे एक एक करून ठेवायची. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं, बिडाची कढई तुमच्याकडे नसेल तर नक्की इन्व्हेस्ट करा, कारण ह्यामध्ये आपण काहीही डीप फ्राय करतो ना ते चिकटत नाही आणि मस्त फ्राय होते.
ही bhaji मी मीडियम बर्नरवर फ्राय करीत आहे आणि त्याची फ्लेम मी हाय ठेवलेली आहे. जर आपण कमी गॅसच्या फ्लेमवरती bhaji शिजवली तर ती ऑइली होणार, तेल जास्त ॲब्झॉर्ब करणार, म्हणून ह्याकडे लक्ष असू द्या. bhaji तेलामध्ये सोडल्यानंतर मिनिमम 15 सेकंड असंच राहू द्या त्याला तेलामध्ये, त्यानंतर तुम्ही फिरवा, कारण त्याची एक बाजू व्यवस्थित सेट झाली पाहिजे. त्यानंतर अशा पद्धतीने bhaji वर खाली करत राहा, जेणेकरून एकसारखी फ्राय होईल आणि त्याला गोल्डन ब्राऊन कलर आला की आपल्याला ही बाहेर काढून घ्यायची आहे. जी आपण सुरुवातीला bhaji यामध्ये सोडली होती ना, ती अगोदर तयार होते, त्यामुळे सगळी एकदम काढू नका. ज्याला पण गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे ती bhaji पहिली बाहेर काढून घ्या, नाहीतर त्याला जास्त कलर येणार आणि ती खायला थोडी कडवट लागेल जास्त शिजल्यानंतर. bhaji काढून घेते आणि सोबतच तुम्हाला लहानपणीची गोष्ट सांगते. मी आणि आमच्या गावातली मुलगी एका दुकानात गेले होते सामान आणायला. तिला चण्याचं पीठ हवं होतं. तिने दुकानदाराला सांगितलं की मला चण्याचं पीठ दे. दुकानदार म्हणाला बेसन नाही आहे. ती सांगते मला बेसन नको आहे, चण्याचं पीठ हवं आहे. रेसिपी करताना अशा गोष्टी आठवतात आणि तुमच्यासोबत शेअर करायला खूप भारी वाटते. तर आता मी तुम्हाला दाखवत आहे bhaji आतून खूपच सॉफ्ट, बाहेरून अशी कुरकुरीत bhaji तयार झालेली आहे आणि bhaji अशीच तयार झाली पाहिजे. बाहेरून असा कुरकुरीत आवाज आला पाहिजे आणि आतून खूपच सॉफ्ट. ह्यामध्ये ना आपण आल्याचे तुकडे घातलेत ना चॉप करून, ते जेव्हा दाताखाली येतात ना, इतकी सुंदर लागते ही bhaji चमचमीत, खूपच मस्त. आता मी प्लेट सजवून घेते फोटोज काढण्यासाठी. इन्स्टा आणि फेसबुकवर सुद्धा मला याचे फोटोज पोस्ट करायचे आहेत. तर अशी खायच्या अगोदर ना अशी प्लेट थोडीशी सजवायची, खायलासुद्धा प्रसन्न वाटते. आणि सोबतच गरमागरम चहाला कसं विसरून चालणार. मस्त आल्याचा चहा बनवला आहे मी आज. I hope तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडली असेल. माझं शूट झाल्या झाल्या लगेचच आम्ही गरमागरम खायला बसलो आणि आज नवऱ्याला टेस्ट करायला न देता मीच ह्यावर पहिला ताव मारला.
तुम्ही नक्की ट्राय करा, खूप मस्त. आणि सोबतच गरमागरम चहाचा घोट. अजून काय हवं आहे आयुष्यात? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.